नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक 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 स्वागत आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव नाव आहे निजाम विलेज व्लॉग. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर हा बघू शकता, हा लाल कंधार बैल आहे. ही विकणी आहे बैलजोडी. तर बघून घ्या मित्रांनो, बैल कसले आहेत. तर ही बैलजोडी विकणी आहे. तर बघू शकता, लाल कंधार बैल आहे आणि इकडे एक बैल आहे देवणीस. बघा, हे असली बैल आहेत, कडदातवर आलेली बैल आहेत, मारत पण नाहीत, थोडी बहुत गरीब आहे ती. तर बघा मित्रांनो, पास पडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडलेला व्हिडिओमध्ये नंबर पण दिला दिला जाईल, तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि हे बैल खरेदी करू शकता. तर ह्या बैलाची किंमत सांगायलेत मित्रांनो, ह्या बैलाची किंमत हे मामा किती सांगाले, तुम्ही तुम्हाला योग्य किंमत सांगून देतो. तर ही किंमत म्हणाल ती पाच हजार रुपये, पासष्ट हजार रुपये किंमत म्हणाल ती. जर काही कमी जास्त झालं तर आपल्याला आपण कमी करून देऊ. तर तुम्हाला मी आपला नंबर सांगतो, तर तुम्ही लिहून घ्या. नव्वद एकवीस चौऱ्याण्णव एकोणपन्नास ब्याण्णव हा आपला नंबर आहे. तर तुम्ही संपर्क करू शकता. अजून एकदा सांगतो, नव्वद एकवीस चौऱ्याण्णव एकोणपन्नास ब्याण्णव हा आपला नंबर आहे. तर तुम्ही संपर्क करू शकता, हा बैल खरेदी करू शकता. तर हे बैलाची किंमत पासष्ट हजार रुपये सांगायला आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि बघून घ्या. ही बैल नक्यात बिक्यात चेपटात आणि कामाची फुल गॅरंटी आहे मित्रांनो. कामाला हाणलेली आहेत, मारत पण नाहीत बैल. कुळवाला, गाडीला, टिपणीला समधी हाणलेली बैल आहेत. ऊसात बिसात फुल कामाची गॅरंटी आहे बैलाची, फुल म्हणजे फुल गॅरंटी कामाची. तर आपली व्हिडिओ आवडला तर तर एवढं बोलून आपला व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बैल मारत नाही ते काही, गरीब आहे त्या कामाला समजा चालू आहे ते.
माहिती. हं. कामाला चालू आहे, त्यांनी दिला कामाची कसं काय द्यायला आपल्याला काय आहे?
उभा राहून पाच पाच ओढते ते.
होती.
लास्ट केवढ्या पसर देऊ म्हणता तुम्ही?
हा.
लास्ट केवढ्या पसर देऊ म्हणता?
कोण घेणार ती येते की त्याला बोलायला येते.
हम्म.
त्याचा आकडा किती निघत आहे, त्याचा त्याचा आपला आकडा किती आहे? हा.
हम्म.